शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण भारतामध्ये खास करून पावसाचं प्रमाण आता वाढू लागलं आहे, त्यामुळे वातावरण बदलत आहे. मान्सून ट्रफ जेव्हा उत्तर भारतात गेली त्यानंतर दक्षिण भारतातला पाऊस बऱ्यापैकी कमी झाला होता आणि पर्यायाने महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाणही कमी झालं होतं आणि त्यामुळे शेतकरी चिंतित होते. आता मात्र वातावरण बदलले असं अपेक्षा आहे. आज विशेष करून विदर्भामध्ये चांगल्या प्रकारच्या पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आज 2 जुलै आहे. गेल्या आठवड्यामध्ये कुठे पाऊस किती झाला या संदर्भातला हा अंदाज आहे. नंदुरबार, नाशिक, त्यानंतर बुलढाणा, अकोला, यवतमाळ, त्यानंतर गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यानंतर लागोलाग धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, चंद्रपूर, नागपूर आणि भंडारा, कोल्हापूर या जिल्ह्यात देखील सरासरी एवढा पाऊस झाला आहे. त्यामुळे साधारण हे जिल्हे तरी सध्या या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी पावसाने कव्हर केलेत. त्यापाठोपाठ अमरावती, वर्धा, हिंगोली, पुणे, पालघर आणि सांगली देखील जवळपास समाधानकारक पाऊस आहे. पावसाचा प्रॉब्लेम आता फक्त कुठे राहिला आहे? अहिल्यानगर, बीड, सोलापूर, जालना, लातूर, धाराशिव आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाची कमी आहे. आणि याचं मुख्य कारण असं असतं की या काळात सर्वाधिक पाऊस या भागात होतो. ज्या जिल्ह्यांची आपण या ठिकाणी रेड कंडिशन बघतो या ठिकाणी सर्वाधिक पाऊस होतो, परंतु या ठिकाणी पावसाची घट गेल्या आठवड्यात नोंदली गेली आहे. परंतु आता पुढच्या आठवड्यात चित्र यापेक्षा वेगळं असेल. आता आपण 2 जुलैपर्यंत सीझनल मॅप जर बघितला तर यामध्ये आपल्याला सुधारणा बऱ्यापैकी झालेली दिसते. आता फक्त जालना, बीड आणि सोलापूरमध्ये जास्त घट आहे पावसाची आणि सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर आणि वर्धा, भंडारा या जिल्ह्यात फक्त आता तूट राहिलेली आहे एकूण मान्सूनचा अंदाज घेता. त्यामुळे बऱ्यापैकी वातावरण आता कव्हर होत आहे. स्कायमेटनुसार उद्या 3 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. 4 तारखेचा स्कायमेटचा अंदाज विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत आहे.
5 तारखेला तसं संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, मात्र कोकण, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. 6 तारखेला कोकणामध्ये पावसाचा जोर खूप असेल. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातही जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाड्याच्या उत्तरेकडे आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढेल 6 तारखेला. 7 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. 8 तारखेचं वातावरण जर आपण बघितलं तर पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी आहे आणि खास करून हा पर्जन्यछायेचा प्रदेश आहे. जुलैमध्ये पर्जन्यछायेच्या प्रदेशात बराच पाऊस कमी असतो, हे सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यामुळे या भागात पाऊस पडत नाही आहे. पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भ आणि कोकण असं हलकं ते मध्यम पाऊस 9 तारखेला असणार आहे. आपण बघतो 10 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता आहे, परंतु पावसाचं प्रमाण विदर्भ आणि कोकण असंच अधिक असणार आहे. 11 तारखेला तोच पॅटर्न आहे, 12 तारखेला तोच पॅटर्न आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे 13 तारखेपासून वातावरणात सकारात्मक बदल सुरू होतील आणि मग मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाच अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. GFS मॉडेलने उद्या मराठवाडा, विदर्भ किंवा संपूर्ण महाराष्ट्रातच हलक्या ते मध्यम सरींची शक्यता व्यक्त केली आहे. कोकणात जोरदार पाऊस असणार आहे, पूर्व विदर्भात जोरदार पाऊस असणार आहे. 4 तारखेला पूर्व आणि उत्तर विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात जोरदार पाऊस राहील. तोच पॅटर्न 5 तारखेलाही आहे. 6 तारखेला पुन्हा एकदा मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 7 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं राहणार आहे. 8 तारखेलाही सकारात्मक पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. पूर्व विदर्भात जोरदार ते अतिजोरदार, कोकणात जोरदार ते अतिजोरदार, इतरत्र हलक्या ते मध्यम सरींची शक्यता. 9 तारखेला देखील GFS मॉडेलने महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता मराठवाडा, विदर्भ किंवा सर्वच महाराष्ट्रात राहणार आहे. कोकणातही जोरदार सरी राहतील. 11 तारखेला आता एक दूरवरचा अंदाज आहे, यामध्ये बदल होऊ शकतो. कमी दाबाचं क्षेत्र एक पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं निर्माण होण्याची शक्यता आहे.
याचा थोडा प्रभाव 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण सारखं बदलत राहणार आहे, त्यामुळे आपण प्रत्येक अपडेटमध्ये 12 तारखेपर्यंत त्याला घेऊ. मी अंदाज देताना नेहमी एक गोष्ट नमूद केलेली आहे की इतर मॉडेल हे जरी अंदाज दाखवत असले तरी त्यांचा महाराष्ट्रामध्ये तंतोतंत अंदाज जुळत नाही, परंतु ECMWF मॉडेलचा तुलनेत अधिक अंदाज जुळतो आणि त्यामुळे आपल्याला तो अंदाज महत्त्वाचा असतो. 3 तारखेला कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. 4 तारखेलाही विदर्भाच्या अगदी थोड्या जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातही तसं कमजोर पाऊस आहे. 5 तारखेला थोडं विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढेल, कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. इतरत्र हलक्या सरी होऊ शकतात. 6 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. 7 तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 8 तारखेला एक कमी दाबाचा प्रभाव विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं निर्माण होण्याची शक्यता आहे. 9 तारखेपासून हे वातावरण बऱ्यापैकी निवळणार आहे. 9 ते 12 महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असू शकतं, विशेष पावसाची नोंद होणार नाही असा या मॉडेलने आत्ता तरी अंदाज व्यक्त केलेला आहे. पुढील 15 दिवसामध्ये कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. गोंदिया आणि गडचिरोली जोरदार पाऊस असणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, नंदुरबार यांच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात पिकापुरता, कामापुरता पाऊस होईल असा अंदाज आहे. उद्या केवळ गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातच पावसात जोर आहे आणि कोकणात पावसात जोर आहे. इतरत्र हलक्या स्थानिक सरी आहेत. 4 तारखेला थोडं मराठवाड्याच्या काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. कोकणात जोरदार पाऊस राहील आणि नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडे पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. 5 तारखेला महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडून आणि कोकणात पावसात जोर राहील. 5 तारखेला देखील मराठवाड्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. 6 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण आहे. 7 तारखेला मराठवाड्याच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र, जळगाव, नाशिक, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. 8 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकसह कोकणात अधिक पावसाची शक्यता आहे.
या मॉडेलने 9 तारखेनंतर पावसाचा प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे. मात्र हा पुढचा अंदाज आहे, या अंदाजात बदल होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला दररोजच्या अपडेटमध्ये आपल्याला ते लक्षात येईल. त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. जुलैमध्ये पावसाचं प्रमाण एवढं कमी होईल असं वाटत नाही, परंतु जर झालं तर मात्र चिंतेचा विषय असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.